विना ड्रायव्हरची आयशर गाडी पाठीमागे आली रिव्हर्स, स्थानिकांमध्ये मोठी भीती, मोठा अनर्थ टळला. चिंचवे ते राष्ट्रीय मुंबई हा आग्रा हायवेवरील मुख्य चौफुलीपासून दोनशे फूट लांब उभा केळीने भरलेला आयशर गाडीविना ड्रायव्हर नसताना रिव्हर्स येऊन जवळच असलेल्या जगदंब फ्लोअर मिल समोरील सर्व्हिस रोडवर पलटी झाला. सविस्तर वृत्त असे की दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट बुधवार रोजी मुंबई आग्रा हायवेवर सकाळी मुक्ताईनगरवरून केळीने भरलेला आयशर एम एच अठरा बी जी एकोणपन्नास एकोणतीस मुंबईकडे जात असताना पुढील कंटेनरला धडकला होता. त्यामुळे या आयशरमध्ये बिघाड झाल्याने पुढे रस्त्यावर दोनशे फूट अंतरावर हा आयशर बंद अवस्थेत उभा होता. पण परंतु साडेबारा वाजेच्या दरम्यान अचानक हा आयशर पाठीमागे रिव्हर्स आल्यामुळे तेथून जवळच असलेल्या पिठाच्या गिरणीजवळ येऊन पलटी झाल्याने मोठा अनर्थ टळला. एरवी तिथे अनेक व्यावसायिकांची दुकाने तसेच पिठाची गिरणी असल्याने स्थानिकांची मोठी गर्दी असते. गाडी अचानक मागे येत असल्याने तेथील स्थानिकांच्या लक्षात येताच प्रसंगावधान ओळखून आरडाओरड करत त्यांनी तेथून पळ काढला, तर काही पर्यायी व्यवस्था करण्यासाठी पुढे सरसावले. त्यामुळे मोठा अनर्थ तर टळलाच, परंतु ही गाडी पलटी झाली तिथून अवघ्या काही अंतरावरून गॅस सिलेंडरनी भरलेली गाडीही उभी असल्याने ही गाडी अजून थोडी मागे येऊन पलटी झाली असती तर सिलेंडरची गाडीही दाबली जाऊन स्फोट होऊन त्याहून मोठा अनर्थ घडला असता. परंतु सुदैवाने हा अनर्थ टळल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. दरम्यान गाडीच्या ड्रायव्हरच्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडला असून मोठे संकट टळले आहे. गाडी मालकांनी आपल्या गाडीवर निर्व्यसनी व चांगला ड्रायव्हर ठेवावा, तसेच सोमा कंपनीने पेट्रोलियम कर्मचाऱ्यांची वेळोवेळी फेरी मारून रस्त्यावर नादुरुस्त गाडीची व्यवस्था करावी, अपघातग्रस्त जागेवर मोठे फलक लावावे, तर स्थानिक जागेवर नेहमी अपघात घडत असल्याने अनेकांना जीव गमवावा लागतो. त्यामुळे या ठिकाणी उड्डाण पुलाची मागणीही यावेळी नागरिकांनी केली आहे. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.